नमस्कार. सगळ्यांसाठी असे घरीच हॉटेलसारखे असे कॉर्नफ्लेक्स करण्यासाठी मी हे कॉर्नफ्लेक्स तळून घेत आहे. ह्याला मक्याचे पोहे म्हणतात. हे बाजारामध्ये कोणत्याही वाण्याच्या दुकानामध्ये मिळतात. ज्यांच्याकडे ओव्हन आहे त्यांनी ओव्हनमध्ये फुलून घ्या, नाहीतर हे छान असे तळून घ्यायचे. तेलामध्ये तळा किंवा तुपामध्ये तळा. इथं मी 1 कप गरम दूध घेतलेलं आहे आणि 1 कप गार दूध घेतलेलं आहे. काहींना गरम दुधात हे कॉर्नफ्लेक्स खायला आवडतात आणि काही काहींना गार दुधात आवडतात. गरम दुधाच्या कॉर्नफ्लेक्सवरती 1 चमचा पिठी साखर घालणार आहे आणि गार दुधाच्या कॉर्नफ्लेक्सवरती 1 चमचा मध घालणार आहे. मध हा गरम दुधाबरोबर खाऊ नये. इथे एका प्लेटमध्ये कॉर्नफ्लेक्स घेऊन त्यावरती मस्तपैकी केळी, आंबा, भिजवलेले अक्रोड, बदाम आणि मनुके असं घालत आहे. त्यावरती गार दूध घालून मस्तपैकी मध घालत आहे. हे कॉर्नफ्लेक्स एअरटाईट डब्यामध्ये भरून कोणत्याही भुकेच्या वेळेस लहानांना किंवा मोठ्यांना कधीही खायला द्या. बाय.